हाय, हॅलो, नमस्कार. मी ऐश्वर्या. आजच्या व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्याचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आजचा व्हिडिओ ब्लॉग वगैरे काही शेअर नाही करत मी. घरचं म्हणजे आपण जे डेली रुटीन करतो ते काय आज शेअर करणार नाही. आज फक्त थोडे क्वेश्चन आणि थोडेसे आन्सर देणार आहेत. म्हणजे काही जणांचे कमेंट आल्या होत्या, त्याचंच उत्तर मी आज देणार आहे. म्हणून आज असा छोटासाच व्हिडिओ बनवला. आता पाऊस वगैरे चालू आहे. आज आहे शनिवार, सॅटर्डे आहे आज. तर आज काही व्हिडिओ वगैरे नाही बनवला, कारण पाऊस वगैरे चालू आहे आणि माझ्या मुलाची तब्येत पण खराब आहे, त्यासाठी व्हिडिओ काही शूट केलेले नाही. मी म्हटलं चला आता त्याला वाफारा देणं म्हणजे तो वाफारा घेत आहे, सोबतच थोडा मोबाईल पण बघत आहे. तर म्हटलं चला तोपर्यंत व्हिडिओ शूट करते. तर तुमचे काही प्रश्न वगैरे होते तर त्याचंच उत्तर मी आज देण्यासाठी असा छोटासा व्हिडिओ बनवला आहे. तर चला प्रश्न सुरू करते. आता काही जणांच्या कमेंट आल्या होत्या मला की तू कुठं राहते, तर अशा मला एक नाही तर बऱ्याच कमेंट आल्या. तर म्हटलं चला आता याचं उत्तर पण देऊन देते की मी कुठं राहते. तर मी राहते म्हणजे गावाचं नाव आहे वाशिम. वाशिममध्ये राहते मी, पाटणी चौकात. म्हणजे चौकच आहे आमच्या घरासमोर डायरेक्ट. मी चौकात, मेन चौकातच राहते आणि आमच्या गावाचं नाव वाशिम आहे. तर काही ताईंना मला कमेंट केल्या होत्या, त्याचं उत्तर त्यांना भेटेल, म्हणजे तो माझा व्हिडिओ बघेल आणि त्यातून मला हे उत्तर भेटेल, ती आशा करते. आणि आता दुसरा प्रश्न की असा होता, बऱ्याच ताईंचा होता, मी साबुदाण्याचा video, short video, mini blog बनवते त्यामध्ये. तर बऱ्याच ताईचा असा प्रश्न होता की तुम्ही फराळामध्ये साबुदाण्यामध्ये आपण जो खिचडी बनवतो साबुदाण्याची, त्यात तुम्ही टमाटा ॲड करता का? तर हो, आमच्या इकडं टमाटा वगैरे खातात साबुदाण्यामध्ये. कढीपत्ता, जिरं, टमाटर, आलू आणि काही भागात तर भेंडी पण खातात. मी असं बघितलेलं आहे, व्हिडिओमध्येच बघितलेलं आहे आणि म्हणून मी तुम्हाला सांगत आहे. तर हो, आमच्या इथं टमाटा खातात. म्हणजे 3-4 कमेंट आल्या त्या मला की टमाटा खाता का, म्हणून त्याचं उत्तर देऊन दिलं. आता वळूया आपण तिसऱ्या प्रश्नाकडं, म्हणजे कमेंट आल्या होत्या त्याच कमेंटचं उत्तर देत आहे मी. तर पूजा वगैरे करताना तुम्ही भस्म लावत जा, डोक्या म्हणजे कपाळाला लावत जा, गळ्याला लावत जा. तर हो, त्या ताईंचं बरोबर आहे की भस्म वगैरे लावत जा, पण जसं की वेगवेगळे साईट असतात, वेगवेगळ्या भाषा असतात, वेगवेगळ्या परीनं असं पूजा वगैरे पाठ करतात. तर आमच्या इकडं भस्म वगैरे लावत नाही. आमच्या घरात आतापर्यंत अजून पिढी मी बघितलं पण म्हणजे इतकं बघितलं नाहीत, पण ऐकलं सांगण्यात आहेत की म्हणजे असं कधी बघितलंच नाही मी कोणाला की भस्म लावतात म्हणून, म्हणजे कपाळाला गळ्याला. आमच्या इथं कधीच बघितलं नाही, आमच्या समाजामध्ये बी मी कधीच बघितलं नाही की भस्म लावतात कपाळाला आणि गळ्याला. हो, आता पूजा वगैरे करताना आपण मंदिरात वगैरे समजा कुठं गेलो, पूजा वगैरे करत असली ना आपल्या घरात बी मंदिरात पण गेलो ना, तर त्या टायमाला अंगारा वगैरे राहतो तो आपण आपल्या गळ्याला आणि कपाळाला आणि थोडासा आपण खातो पण तो अंगारा देवाचा म्हणून हे करतात. आणि बाकी मग पूजा वगैरे करताना हळद कुंकू आपण वापरतो, आपण पण लावतो आणि आपल्या घरात जे पण असलं त्याला पण हळद कुंकू करतो. भस्म वगैरे आमच्या इकडं काय लावत नाही.
तर अजून एक कमेंट आली मला एका ताईची, तर ही थोडी वेगळीच आहे, पण म्हटलं चला ती पण तुमच्यासोबत शेअर करते. तर आपण म्हणजे व्हिडिओ सुरू केलेत करायला, हर जणी जिचे नवीन यूट्यूब चॅनल आहेत त्यांनी पण नवीन व्हिडिओ टाकायला सुरुवात केली. तर कोणी कोणी नाव ब्लॉग ठेवते, जसं की रेसिपीज, हर जणाचे वेगवेगळे चॅनल असतात, तर ते तशा हिशोबानं वेगवेगळे व्हिडिओ टाकत असतात. तर आपलं माझं माझं चॅनल आहे ब्लॉग, म्हणजे ऐश्वर्या हरिहर ब्लॉग, तुम्ही नाव तर बघितलंच असेल. तर माझ्या चॅनलचं नाव ब्लॉग आहे. तर त्या ब्लॉगमध्ये आपण रेसिपीज पण शेअर करू शकतो, पूजा वगैरे पण शेअर करू शकतो, रुटीन आपलं दिवसभराचं रुटीन जे आहे ते शेअर करू शकतो. असं मी म्हणजे रीनाताई आहे त्यांना विचारलं होतं की मी या कॅटेगरीमध्ये म्हणजे आहे ब्लॉगमध्ये, तर हे सगळं जमेल का या व्हिडिओमध्ये? तर त्यांनी मला उत्तर दिलं, रीना ठोंबळे म्हणून आहे नाव रीनाताई, तर त्यांनी मला उत्तर दिलं की हो, या कॅटेगरीमध्ये तुम्हाला सगळं काही जमते करायला. तर म्हटलं ठीक आहे. तर मग मी वैभवलक्ष्मीचे व्रत म्हणजे माझं हे तिसरा वर्ष चालू आहे करायचा, म्हणजे मी दरवर्षी करीन असं म्हटलं होतं आणि माझं सुरू पण आहे करणं. तर मी वैभवलक्ष्मीचे व्रत पण तुमच्यासोबत शेअर करत असते. तर काही म्हणजे अशा आहेत ताई, तर त्या म्हणे की आम्ही पण आतापर्यंत वैभवलक्ष्मी करत आहे, म्हणजे माझे पण इथपर्यंत सुरू आहेत, 3 झाले 4 झालेत, पण मी व्हिडिओ नाही टाकला. तर माझं म्हणणं एवढंच आहे की आपण जे म्हणजे आपलं माझं चॅनलच आहे ब्लॉगचं, तर मी जे डेली रुटीन असतो, साफसफाई राहो, क्लिनिंग राहो, जे पण आपण आता फॅमिलीसोबत जे पण आपण शूट करतो ते सगळं, पूजापाठ, रेसिपीज वगैरे सर्व या कॅटेगरीमध्ये येते. तर मी हे पण शूट करत असते. हां, तर कोणाला माझ्या म्हणजे त्या व्हिडिओशी, माझ्या चॅनलशी काही प्रॉब्लेम असेल ना, तर ते चॅनल तुम्ही बघू नका, व्हिडिओ बघू नका, माझं असं म्हणणं आहे. कमेंट करायचं असलं तर चांगलंच करा, तुम्ही नाही करत आणि तुमचे पण म्हणजे तुम्ही व्हिडिओ नाही टाकत यूट्यूबला की मी करत आहे म्हणून आणि मी टाकत आहे, तर माझं म्हणणं असं आहे की तुम्ही पण टाका वैभवलक्ष्मीचं व्रत. तसं केल्यानं कोणाला काही चांगली माहिती दिल्यानं असं वाया जात नाही. आपलं ज्ञान आहे ना, आपण दुसऱ्याला दिलं तर वाया जात नाही, कोणी घेतं कोणी सोडून देते. तर तसंच मग मी माझ्या अनुभवातून काही गोष्टी ह्या माध्यमातून, यूट्यूबच्या माध्यमातूनच सांगण्याचा प्रयत्न करत आहे. तर काही जणांना आवडतो, काही जण मला छान छान एकदम छान कमेंट करत असतात. आता अजून एका ताईचा एक असा हे होता, कमेंट होती अशी की तू होम टूर दे. तर हो, त्या ताईला पण मी नक्कीच होम टूर देईल. आता नवरात्र येणारच आहेत, तर घरातली वगैरे साफसफाई पूर्ण क्लिनिंग होणार आहे. आणि तुम्हाला माहिती आहे माझे 3-3 लेकरं आहेत, 2 मुली 1 मुलगा आहे, त्यामुळे ना घराची क्लिनिंग वगैरे एवढी काही होत नाही, पण जशी होते तशी मी करतच असते. आणि हो, त्या जेव्हा नवरात्र येईल तेव्हा साफसफाई आपण सगळी क्लिनिंग करत असतो, सर्वच चेक करत असतो, तर तेव्हा मी नक्कीच होम टूर देण्याचा प्रयत्न करेल. तर आजचा व्हिडिओ इतकाच होता आणि काही कमेंट आल्या होत्या मग त्याचाच उत्तर देण्याचा मी प्रयत्न केला. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.